नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये कोणत्याही उपवासासाठी चालणारा लाल मिरच्यांचा ठेचा आपण करणार आहोत आणि तेही अगदी कमी साहित्यात. यासाठी मी या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लिंब घेतलेले आहेत आणि दोन चमचे खडीमीठ घेतलेलं आहे. या मिरच्या मी धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. देठं काढण्यापूर्वीच या मिरच्या धुतल्या म्हणजे मिरच्यामध्ये पाणी जात नाही आणि आपला ठेचा हा खराब होत नाही, म्हणून या मिरच्या मी धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि आता यांचे देठ मी काढून घेणार आहे. दोन लिंब घेतलेले आहेत, या लिंबांचा मी आता रस काढून घेणार आहे. मिरच्यांची देठं काढून घेतलेली आहेत. पाण्याचा जराही अंश या मिरच्यांमध्ये ठेवायचा नाही आणि लिंबाचा रस सुद्धा काढून घेतलेला आहे. सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. फार बारीक करायचं नाही, जाडसरच करायचं. मिरच्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेल्या आहेत. खडी मीठ सुद्धा मी याच्यातच टाकत आहे आणि जाडसर या मिरच्या बारीक करून घेत आहे. खडी मिठाऐवजी बारीक मीठ सुद्धा घालू शकता आणि आवडत असतील तर जिरे सुद्धा टाकू शकता. जाडसर ठेचा बारीक करून घेतलेला आहे. आता मी तो काढून घेते. लाल मिरचीऐवजी हिरव्या मिरच्याचा सुद्धा तुम्ही ठेचा करू शकता आणि एरवी खाण्यासाठी याच्यामध्ये लसूण सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा चव अतिशय चांगली लागते. आता मी हा ठेचा काढून घेतलेला आहे. सर्व ठेचा मी काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता या बिया जरी दिसत असल्या तरी त्या खाताना अतिशय छान लागतात. या बियांमुळे आपल्या ठेच्याची चव आणखीन वाढते. लिंबाचा रस आता मी टाकत आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर तो ठेच्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि नंतरच एखाद्या छोट्याशा काचेच्या बरणीमध्ये तो भरून ठेवायचा. ठेचा मुरेपर्यंत म्हणजेच चार पाच दिवस ही बरणी बाहेर ठेवायची आणि नंतरच फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते, की ज्यामुळे आपला ठेचा जास्त दिवस टिकतो. अशा प्रकारे केलेला ठेचा उपवासाच्या कोणत्याही फराळाबरोबर अतिशय चवदार लागतो, विशेषतः भगरीच्या भाकरीबरोबर. तुम्ही एकदा अवश्य करून पहा. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.